नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक 26 मार्च 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक 35 क्विंटल, जाते 2189, कमीत कमी 2560, सरसंद्राय 2767, जास्तीत जास्त दर 2975 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 32 क्विंटल, कमीत कमी 1820, सरसंद्राय 2085, जास्तीत जास्त दर 2351 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 1 क्विंटल, कमीत कमी 5111 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 455 क्विंटल, कमीत कमी 5190, सरसंद्राय 5278, जास्तीत जास्त 5384 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 8 क्विंटल जाते हिरवा, कमीत कमी 7200, सरसंद्राई 7300, जास्तीत जास्त 7400 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 21 क्विंटल, कमीत कमी 7208, सरसंद्राई 7284, जास्तीत जास्त 7360 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 2085 क्विंटल, कमीत कमी 6910, सरसंद्राई 7278, जास्तीत जास्त दर 7379 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 190 क्विंटल, कमीत कमी 7110, सरसंद्राई 7185, जास्तीत जास्त दर 7260 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक 44 क्विंटल, कमीत कमी 6400, सरसंद्राई 6500, जास्तीत जास्त दर 6600 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 25 क्विंटल, कमीत कमी 5650, सरसंद्राई 5600. तर मित्रांनो सरसंद्राई 5801, जास्तीत जास्त दर 5801 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 89 क्विंटल, कमीत कमी 5100, सरसंद्राई 5200, जास्तीत जास्त दर 5300 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 10,462 क्विंटल, कमीत कमी 3793, सरसंद्राई 4046, जास्तीत जास्त 4133 रुपये क्विंटल. तर मित्रांनो नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.